वाशिम बायपास रोडवरील संतोष किराणा दुकानात अज्ञात चोरट्यांनी केली चोरी, सीसीटीव्हीत झाले कैद. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे 5 वाजून 6 मिनिटाच्या दरम्यान वाशिम बायपास रोडवरील संतोष किराणा शॉप हे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून दुकानातील हजारो रुपयाची चोरी केली आहे. दोन बुलेट दुचाकीवर आलेल्या या पाच चोरट्यांनी किराणा दुकानाचे शटर वाकून दुकानात प्रवेश केला व गल्ल्यातील पैसे घेऊन पसार झाले. सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून वाशिम बायपास परिसरात दाट लोकसंख्या असून भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे वाशिम बायपास चौक ते हिंगणा फाटापर्यंत पोलीस गस्त वाढवण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता उमेश इंगळे यांनी प्रतिक्रियाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. आज सकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान पंचशील नगरमधील वाशिम बायपास रोडवर मुख्य रस्त्यावर असलेले संतोष किराणा अज्ञात चोरट्यांनी आज फोडले. त्यातील हजारो रुपयाचा ऐवज त्यांनी लंपास केला. हजारो रुपये त्यांनी लंपास केलेले आहेत. चोरटे हे बुलेट या दुचाकीवर आले होते. त्यातील दोन लोकांनी शटर वाकून आतमध्ये प्रवेश केला व हजारो रुपये तिथून घेऊन ते पसार झालेत. पंचशील नगर वाशिम बायपास चौक ते आनंदवाटिकेपर्यंत अतिशय दाट वस्ती असून चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस आता उन्हाळा असल्यामुळे वाढ होणार आहे. त्यामुळे मी अशी मागणी करतो की वाशिम बायपास रोड येथून हिंगणा फाटापर्यंत रात्री पोलिसांनी गस्त वाढवावी, अशी मी ठाणेदार येवलकर साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे. धन्यवाद.